नमस्कार मित्रांनो, G Tech Marathiच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण एक काल व्हिडिओ बनवला होता की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एक म्हणजे जे राहिलेले हप्ते होते ते जमा झाले होते, असा आपण काल व्हिडिओ टाकला होता. प्रत्येक महिलांना प्रतीक्षा होती ते डिसेंबरच्या हप्त्याची आणि त्या डिसेंबरचा हप्ता हा हा आज जमा झालेला आहे. आज सकाळपासूनच महिलांच्या खात्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचा लाईव्ह प्रूफ तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहात. जर तुम्हाला जर पैसे आले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण चेक करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण I think काल पहिल्या टप्प्यातले पैसे म्हणजे जे राहिले, म्हणजे ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरले असेल, ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरले असेल, ज्यांचे काही कारणास्तव पेंडिंग असतील पैसे, अशा सर्व महिलांना काल पहिल्या टप्प्यातले पैसे असे जवळपास पस्तीस लाख महिलांना कालचे म्हणजे जे राहिलेले अमाऊंट होते ते आली होती. आजपासून डिसेंबरचा हप्ता हा जमा झालेला आहे. आणि निराशाजनक गोष्ट अशी आहे की म्हणजे महायुतीने जे आश्वासन दिलं होतं एकवीसशे रुपयाचं, ते एकवीसशे रुपये जमा न होता पंधराशे रुपयेच म लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये जमा ऑलरेडी झालेले आहेत. आणि आपण याच्या बाबतीत ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला पण आहे की आपला डिसेंबरचा हप्ता हा एकवीसशे रुपये न होता पंधराशे रुपये जमा होणार आहे. आणि हे एक खात्रीशीर गोष्ट होती, ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये आधीच सांगितलेली होती. तो मी व्हिडिओ तो चेक करू शकता. एक आठ दहा पूर्व दिवस आठ दहा दिवसापूर्वी तो व्हिडिओ आपण टाकला होता. तर ठीक आहे, पंधराशे तर पंधराशे, पण मार्चनंतर जे अधिवेशन म्हणजे अंतसं अर्थसंकल्पीय जे अधिवेशन होईल त्यामध्ये नक्कीच त्यांची तरतूद करण्यात येईल आणि त्यानंतरच एकवीसशे रुपये हे महिलांच्या खात्याला जमा होतील. पण आनंदाची बातमी अशी आहे की डिसेंबरचा हप्ता हा प्रत्येक महिलांच्या खात्याला जमा झालेला आहे. त्याचा लाईव्ह प्रूफ तुम्ही हे बघू शकत असाल. म्हणजे पंधराशे रुपये आज बारा वाजून त्रेपन्न मिनिटाला आहे डी बी टी झालेले आहे. डी बी टी म्हणजे जी सरकारी योजनेचे पैसे असतात किंवा आता लाडक्या बहिणीची योजना म्हणा किंवा दुसऱ्या कुठल्याच योजनेचे पैसे असतात, ते डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होतात, त्याला डी बी टी म्हटलं जातं. असं डी बी टीचे पैसे हे डायरेक्ट महिलांच्या खात्याला जमा झाले. त्यावर तुम्ही बघू शकता बारा त्रेपन्नचा हा मेसेज आहे आणि दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस असा हा यामध्ये ठळकपणे दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर आला नसेल तर संध्याकाळपर्यंत किंवा आज उद्या दोन चार दिवसामध्ये नक्कीच तुमच्या खात्याला पैसे हे जमा होतील. तर काळजी करण्याचं कारण नाही आहे. डिसेंबरचा हप्ता हा ऑलरेडी जमा झालेला आहे. आता प्रतीक्षा असेल ते जानेवारी महिन्याचे आणि ते कदाचित हा जो दुसरा टप्पा होईल, म्हणजे पंधराशे रुपयाचा जो डिसेंबरचा जो दुसरा टप्पा होईल त्याच्यानंतरच जानेवारीचे प्रोसेस हे होऊन जाईल. म्हणजे याच्या आधी आपल्या सरकारने महिना संपायच्या आधीच अकाउंटला पैसे जमा केलेले होते. आता काय माहीत पुढचा महिन्याचा हप्ता कधी येतो, त्याची तुम्हाला नक्कीच अपडेट हे आपण देत राहू. पण आता सध्याची गोष्ट अशी आहे की प्रत्येक महिलांच्या खात्याला पंधराशे रुपये जमा झालेले आहे. तर तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता. आणि तुम्हाला जर पैसे जमा झाले नसतील तर थोडंसं वेट करा आणि जर काही म्हणजे एक दोन दिवसात जर नाही जमा झाले तर तुम्ही तुमचं म्हणजे त्या साईटवर जाऊन किंवा ऑफिशियल साईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता नेमका प्रॉब्लेम कुठं आहे तो. पण मला तरी वाटतं ज्यांचे ज्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत, ज्यांचे सबमिट झाले आहेत, त्या सहाशे सर्वांना हे पैसे आलेले आहेत. तर ह्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. धन्यवाद.